सुनबाईने सुन सासूबाईने आई म्हणा आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईच खड बंद कराल हिया बाप तसा एवढे भिकार आहेत का पण अ सर का तुम्ही उलट फिरायच तुम्ही म्हणायचं मा दिसून आय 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 लक्ष्मीच माझ्या तुला पोंडच नाही सुनबाई च्या ना बाईच्या अडे फक्त गोड बोला आणि मतारे मत काम करेल तुम्ही एक वाक्य ठेवा मला दोन्ही बाजू समोरा लागतात मतारी म्हणाल कुणी आणला होता त्या महाराजांना आम्हाला झाडून गेला मतारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्याने ठेवा तुमच्या घरात रावले आले ना तुम्ही एकच काम करायचं आमच्या आत्या ना काम केल्याशिवाय करमतच नाही <laughs> निघालीच घासा आखी साबण कलास करीत पण भांडी आरसाच आजपासून सुनबाईने सासूबाईला आई आजपासून आता घरी गेला गेल्या आई आई माझ्या बाई नाही ठेवलं का तुम्ही माझ्या बाई नाही मला जन्म दिली फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझी आई तुम्हाला तुम्हा कावळ्या शिवेपर्यंत मतारे म्हणते बाळा दुसराचं लेकुर आलंय सासऱ्याला बापू सारखं प्रेम करत सुंदर संसार करत मला बी आहे म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना झाली मतारी चपात्या करू करू सुन टी टीव्ही पोह आणि मतारी सुरू इकडे टीव्ही ला मालिका लागली तुझ्या तू माझा जीव रंगला जीव कुठं रंगला मतारे चपात्या करू <laughs> इकडून म्हणले म्हणली झालं झाले हसलंच पाहिजे जे हसतात ते सच्चे नसतात आणि हसतच नाही त्यांचा काही लपडा असतो एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो भीतीला टेकून बसतो आणि त्याचा वाद त्याचा नाकच घुसतो मग तवर हसून द्या चालू नकाले तोरा हे दिवस निघणारे वरात पाठीमागे खोबर चिल्लरची परात पोरं म्हणतात बारके पोरं म्हणतात रोज मला आवडत नाच पाहिजे जास्त तर मौलिमिपर्वा मी कीर्तनात असताना माझं कीर्तन सातार्यामध्ये असल्या कारणाने मी आनंदीतून सकाळी अकरा वाजता निघालो तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त पारायणशी सोर सम्राट ह बाप्पा श्री सोर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटे जहूरकर मी वडिलांमुळे चार राज्यात कीर्तन करतो अरे जन्मदातच माझ्या बापाने कीर्तन शिकवलं मी या राज्यात चार राज्यात कीर्तन करतो हे माझ्या वडिलांची ताकद आहे दोन कलाकार आम्ही सर्वजण निघाला असल्या कारणाने पुण्यामध्ये दुपारी दोन वाजता सत्तर वर्षाची आजीम आहे आणि डोळ्या चष्मा हातात काठी गुडघ्यापर्यंत लुगडं घातलेली आणि ती पायात छप्पल नसलेली ती सत्तर वर्षाची आजीम आहे मी त्या आजीमायला पाहिलं लगेच आमच्या ड्रायव्हरला सांगितलं की गाडी थांबव गाडी थांबितल्यानंतर मी त्या आजीमायला माझ्या गाडीमध्ये बसून घेतलं गाडी पाच पाच किलोमीटर अंतरावर गेला असताना मी अजिमाईला विचार लाजिमाई तुम्हाला मुलं किती आहे तो तेव्हा त्या आजिमांना सांगितलं की पोरा मला तीन मुलं आहे मग मी अजिमाईला विचार लाजिमाई तुमची मुलं तरी काय करतात तो तेव्हा त्या आजिम्याला सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे मग मी नाए। नाए। आजी विचारलं आजी माय तुमचा तिसरा मुलगा काय करतो त्याच नाव घेऊ नको मी टँगू मारतो काय टँगो नाही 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 मग तुमचा मुलगा नेमकं करतो तरी करतोय काय तेव्हा त्या आजी सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझ्यासारखं रोजे गाव कीर्तन करत बोंबलेत फिरतो <laughs> आता की मंडळे मी रोज एक गाव कीर्तन करत बोमलेत फिरतो विठाल वि अवघड झाले आता, आता पुरे झाले कमी आणि त्यांना आले डीमार त्यांच्या आईला आले डी मार एवढं त्यांच्या ऐनलाटी मध्ये ना कांद्याला कुठंही गेला नाकात न आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो मुलगा दिशा छान पाहिजे पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आई बाप नसले पाहिजे लग्नाची <laughs> <laughs> <है शासा। laughs> लवढ झाली एकाचं लग्नच जमत नव्हतं तू माझ्याकडे आला तोंड वाकड करून महाराज मी जमवतो तू तोंड वाकड नको तू म्हण महाराज जमल ना जमवतो बोलो ना तो मला काय करावं लागेल मी म्हणलं माळ आणि बुक्का बुक्यातच लय पावर आहे त्यांनी माळ बुक्का आणली पण त्यांनी बारीक मानाची माळ आणली बारीक म्हणण्यावर बारीकच बायको बेटर तो म्हणा नाही मला मोठी पाहिजे मी म्हणलं टपू नाही म्हणायची हटकाला कचा कच रुतायचं मला म्हणायचं लय मी म्हणलं लग्न मग ऋतून लग्न म्हणलं की गाडी शिवच्या पुढे असा तो बारीक तो। बुका लावले म्हणलं बोटाला महाराज कपळ का लाईल ना ते म्हणलं लग्न मग लावतो टप्पर मान असा भंगरा केला तो तर टोपी कुठे गेलं मी पुढं मी पुढं तो माग काही दिवसात पुढं मी मागव लोक त्याचा पाय पडायचे महाराज महाराज हे म्हणलं खरेल तर किंमतच नाही र कीर्तन झालं महिला म्हणजे म्हणायचे अरे ते संघ आलेलं होत उलट विचार करायचे माऊली संघ राहते व्यसन नसल आई बाप्पाला जपीत असल आई बापाची सेवा करते वरकरच्या घरी मध्ये सुके आपली पोरगी देऊन टाका दहा जणांची सोरी जमून दिली योच ना आता इथं जर कोणाच जमत नसल चलो माऊली जाऊन तर जिंदाबाद मार

नाही जमलं एकच काम करायचं झोपेच्या टाइमला मोबाईलच्या स्क्रीनला एक फोटो ठेवायची नाही झोपाली आता डबल नाही आता नाही एवढंच काम पहिला पोरांच्या बाप पोरांच्या बाप्पाला म्हणतो लग्न करा पोरांचं बाप नाही आता शिरली पहिला पोरांच्या बाप्पाची टोपी वळवळ करत होती आता शिरली आता पोरांचा बाप पोरांच्या बाप्पाला राम राम करतो तो, तो, तो म्हणला पोर हे छप रू एक पोरग म्हणलं खेळता खेळताच म्हणलं पप्पा हा मी माझ्या लग्नालाच बोलवणार रे बाप म्हणलंय खाऊन उलटलंय नका का बोल ना पण का बोलव ना आ तुमच्या लग्नाला मला कुठं बोलवलं वार्या पडतो यांच या यांच्या दोस्ती मी मेली मी तो गपमाना काय बोलतात त्यांचं काय नेम नाही महाराज बोललं की बारीक होतो म्हणलं मला नाही कशाला कीर्तन करतो हे म्हणलं सगळं असतं काय कीर्तनात सोप आहे बिडी त्याचा बापडतो ते बघत असेल हे यांना संस्कार नाही एक म्हणलं महाराज कीर्तन करता कंबर का बांधता आम्ही आता काढ बांधायचं कधी पण खरं एक म्हणलं महाराज कीर्तन करतानी धोतर का घालतात आम्ही आता बडमुणावर कीर्तन करायचं माऊली बोलले जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही एक म्हणलं महाराज ताटाच्या घराना पाणी का फिरता मुंग्या तेवढे म्हणून जसे ते अवघड विचारतात त्यांचं त्याच्यामुळे मुळे एक म्हणलं अरे नेमकं काय मी म्हणलं तुझ्या बापाचं चरित्र अरे पटन नेमकं काय पुण्याची कोण करी पुणे दुसरं काय ना यांचं काही लक्षात घेऊ नका विठार विठार